जुन्नर जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या मतमोजणी उद्या दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी उद्या सकाळी दहा वाजल्यापासून लेण्याद्री येथील भक्तनिवास या ठिकाणी होणार आहे. या मतमोजणीकरिता या ठिकाणी एकूण आठ टपाली मतमोजणीसाठीचे टेबल त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत व ई व्ही एम मतमोजणी क मतमोजणीकरिता या ठिकाणी बत्तीस टेबल या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. या मतमोजणीकरिता एकाच वेळी सर्व गटाची मतमोजणी त्या ठिकाणी सुरू होणार आहे. प्रत्येक गटासाठी चार टेबल त्या ठिकाणी ई व्ही एम मशीनकरता लावण्यात आलेले आहेत. त्यानुसार एकूण बारा फेऱ्यांमध्ये या ठिकाणी बारा ते काही ठिकाणी तेरा चौदा फेऱ्यांमध्ये या ठिकाणी मतमोजणी पूर्ण करण्याचे त्या ठिकाणी नियोजन आहे. त्यानुसार सर्व नियोजनाची तयारी या ठिकाणी प्रशासनाची तयारी झालेली आहे. पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी योग्य ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि त्यानुसार उद्या मतमोजणीची सर्व प्रक्रिया त्या ठिकाणी पार पाडण्यात येणार आहे. या ठिकाणी माझे सर्व उमेदवार व त्यांच्या मतमोजणी प्रतिनिधींना त्या ठिकाणी आवाहन राहणार आहे की आपण प्रशासनाच्या सर्व सूचनांचं त्या ठिकाणी उद्या पालन करून मतमोजणी शांततेत पार पाडण्याकरिता प्रशासनाला सहकार्य करावं.